दत्त जयंतीचा उपवास पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी करायचा आहे. हा उपवास एकादशी सारखा केला जातो, म्हणजे पंधरा तारखेला दिवसभर रात्रभर हा उपवास करायचा आहे आणि सोळा तारखेला सकाळी स्नान वगैरे करून उत्तर पूजा करून हा उपवास सोडायचा आहे. या उपवासाला फराळाचे जे काही पदार्थ आहेत ते आपण खाऊ शकतो किंवा फक्त फळांवरती हा उपवास केला तरी सुद्धा चालू शकतो. हा उपवास घरातील सर्वजण केला तरी सुद्धा चालेल. आमच्या घरामध्ये घरातील सर्वजण करतात किंवा घरातील एका व्यक्तीने जरी हा उपवास केला तरीही घरातील इतर जे मंडळी आहेत त्यांच्या जेवणासाठी स्वयंपाक करताना कांदा लसूणचा वापर करू नका, हे तामसिक भोजनामध्ये येतं. त्याचबरोबर या दिवशी आपण नॉनव्हेज तर खायचंच नाहीये, घरामध्ये बनवायचं सुद्धा नाहीये आणि कोणाला खाऊ सुद्धा द्यायचं नाहीये. हा उपवास जो आहे दुसऱ्या दिवशी सोडण्यासाठी सात्विक स्वयंपाक बनवायचा, ज्यामध्ये कांदा लसूणचा वापर करायचा नाही, काहीतरी गोड पदार्थ बनवायचा, नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर खायचा.